नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, ससुराल सिमर का मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री दीपिका कक्करला काही दिवसांपूर्वीच स्टेज टू लिव्हर कॅन्सरचं निदान झालं. तेव्हापासून दीपिका कॅन्सरशी लढा देत असून त्यावर उपचार घेत आहे. त्यामुळे दीपिका इंडस्ट्रीपासून देखील दूर आहे. दीपिकाने ब्लॉगमधून तिचे हेल्थ अपडेट्स चाहत्यांना देत असते. कॅन्सरच्या किमोथेरपीमुळे दीपिकाच्या आरोग्यावर परिणाम होत असून तिचे केसही प्रचंड गळत आहे. केस गळतीमुळे आता दीपिकाला हेअर पॅच वापरावा लागत आहे. कॅन्सरमुळे अभिनेत्रीची अत्यंत वाईट अवस्था झालेली आहे. दीपिकाने तिच्यासाठी खास हेअर पॅच बनवून घेतला आहे. याबाबत तिने तिच्या नव्या ब्लॉगमधून चाहत्यांना माहिती दिली आहे. दीपिकाचे व्हिडिओ पाहून तिच्या चाहत्यांना अभिनेत्रीच्या हेल्थबाबत चिंता सतावत आहे. ती लवकर बरं होण्यासाठी चाहते प्रार्थना करत आहे. दीपिकाला मे महिन्यात लिव्हर कॅन्सरचं निदान झालं होतं. पोटात दुखत असल्याने रुग्णालयात गेल्यानंतर कॅन्सर असल्याचं तिला समजलं. त्यानंतर जून महिन्यात दीपिकाची सर्जरी करण्यात आली. चौदा तास ही सर्जरी सुरू होती. आता ती कॅन्सरवर उपचार घेत आहे, पण अभिनेत्रीची अवस्था अत्यंत वाईट आहे. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.